नमस्कार मंडळी गुजर रंधक मेरू स्वागत स्वागते आज आपण बनाडसू जन्माष्टमी स्पेशल धानी आपण आवडा ह्या दादर ती धाणी सुद्धा फोडसो सु आणि धाणीने वगारसू सु सुद्धा व्हिडिओने सुरुवात करेज हुए एक वाटकी धाणीने दादर लय लिये धाणी दादरने आंधळे दादर सुद्धा के। हावडा ते ओळखाने केम काही तो तिने जे नाकला आवज ते लालसर देखावज बारीक रेज आणि एकदम धुळीसप रेज हावडा आपण याचे दादर आहे तिने उबाळलेसू तिने करता बघणे मी हुये या एक तो दोड ग्लास पाणी लाखी लुए आणि पाणीने आपण गरम करलेसो पाणी आपण गरम तिने मी हावडा आपण आंधळे दादर आहे ते लाखी लेसू आणि तिने मिक्स करलेसो आणि हावडा उकळानंतर ती एवढ्या पद्धती उच्चा जे हलके हलकी दादर रेखाव तिने आपण हावडा चमचा ती काढीने साईडने मूकी देसू कारण हे हलकी दादर आवाज तिने जे धानी ते व्यवस्थित फुट्टी नाही म्हणून तिने काढीने साईडने मुकी देसू आणि उपरानंतर ती दोन मिनटं सुधी पद्धती आपण या दादरने आपण गदका देसू हावडा आपण एक वाटका मे चाणी आहे चाणी पे एक कॉटन रुमाल लाखी लेसू आणि ते रुमाल पे हावडा आपण जे उभारली आंधळे दादर आहे ते लाखी लेसू पाणी आपण आवडा या पूर्व व्यवस्थित नेत्रिकेतल्यानंतर ती तिने या पद्धती घासडी वाळलीसो आपण आणि तिने आपण तण चार मिनिट येवाच पद्धती घासडी बांधीने साईडने मुकी देसू तण चार मिनिट नंतर ती आपण घासडी लेसू आणि तिने आवडा आपण चिमटीभर जे खावानो सोडो आवाज ते लगाडलेसू चिमटी भर सोडू लवानोय आपण आणि जे दादरने आपण व्यवस्थित लगाडलेसो आणि हावडा आपण या दादरने घेरमेज पंखानेटा पसराईलेसू अर्धा तास सुधी आपण तिने पसरायले लवानी आहे तडको वगैरे मी लागता घेरमेज फक्त पंखानेटा आपण या दादरने सुकाडलेसो अर्धा तास मी आपले जे दादर आहेत ते एकदम मस्त कोडी थसे हावडा आपण एक कढई लाईली आहे जसना कडई जसनीच कढई लाईली होई आणि तिने मी एकदम थोडीशी दादर लाखीने आपण तिने फोडी देखसू तुम्ही देखी शकत की या आपण धानी आहे ते प्रॉपर फुटी नाही रे म्हणून हावडा आपण इने काढी लेसू અને કડાઈને 5 મિનિટ સુધી એકદમ પ્રોપર ગરમ કર લેસુ કડાઈ આપની ગરમ થઈ જલી હાવડા આપન ટીનામે એકદમ થોડી થોડી દાણે લાકિને ફોડી લેસુ આપની કડાઈની સાઈઝ કિવી તે તે પ્રમાણે આપન દાદર થોડી થોડી લાકિને ટીને ફોડી લેસુ એવા પદ્ધતિ એક કોટન નો રૂમાલ લેવાનો આપને અંતિનાતી એક સરકો આપને જે દાદર હે ટીને હલાવતું રેવાનો ઈ અને દાણી આપની ફૂટાન શરૂઆત થઈ ટીનાનંતર તી જ આપન ટીનાપે ઝાકનું ઝાકનું ઈ એકાત મે ઝાકનું રેવા દેવાનું ઈ

फुल गॅस पेत दाने आपल्या फोडानी आणि आवाज कमी थयो की तिनो गॅस आपण बर बन बारीक कर देवानो आहे आणि धान्यने आपण काढले सू या पद्धती आपली जे बटी धानी ते फुटी जेली आणि एकदम धुळी सब आणि एकदम प्रॉपर आपली धानी आहे ते तयार थै जेली जर आपली कडे नीट उभर जे दादर वशे तो तिने पालूभर धानी आहे ते आरामते फुटी जाच हावडा आपण जे धानी आहे तिने वगारले सू तिनी करता एक कढई लाईली आहे कडाई मी या यामुळे बेपळा तेल दाणी धाणी पोळ करता आपण जे ते ते तेल आहे ते थोडस जास्तच लागच कारण धाणी आहे ते तेल आहे ते पुरुष सोशीलच म्हणून थोडस तेल जास्तच लागच हावडा आपण तेलने गरम तवा देसू तेल गरम की तिना मी दस तो बारा पाकळ जे लसण आहे तिना बारीक बारीक आपण तुकडा करणे लाखले लेसू आणि हावडा आपण जे ने बारीक गॅस पे लेसू लसण आपण थोडस लालसर था त्यासुधी आपण या लसणने तेल मे सतळायसू लसण आपण थोडसू लालसर की तिने मी आपण शिंगुंदाणा लाकी लेसू अर्धी ते वाट की आपण या शिंगदादाना लाईला आहे तमने जास्त गमतो शो तो जास्त लाखाणं किंवा कमी पण लागेल शिंगूनदाना तरी चालच पण धाणे मे थोडंसं जास्त शिंगुंदाना राहा तो धाणी मस्त लागच हावडा आपण जे शिंगदाना आहे तिनो कलर बदलावाच आणि थोडंसं कुरकुरीतात त्यासुधी आपण शिंगदादाना आणि सुद्धा तेल मे सतळा बारीक गॅस पे शिंगून सुद्धा आपण सतळा हवळा आपण या अर्धी वाटकी कढीपत्ताना पाण्याला खिलेला आहे आणि पत्तो सुद्धा आपण कुरकुरीत था त्या सुधी आपण तिने सुद्धा, सुद्धा व्यवस्थित वगार मे मिक्स करू कढीपत्तो आपण थोडं कुरकुरीत की तिने मी अर्धी वाटकी आपण डाळ्याला किले डाळ्याने आपण जास्त टाईम तेल मे सतळवणारा नाही कारण डाळे आहेत ते कडक थैजाच हावडा आपण डाळ्या अर्धक मिनटं सुधी सतळाय का की तिनामी हावडा आपण एक चमचो जिरुळा केले सु जिराने पण हाड व्यवस्थित आपण मिक्स कर सु हावडा आपण मसाला डबा म्हणजे चमचो येते चमच्याना बाबती दोड चमचो हळदला केली आहे बे चमचा समार राखेलो आहे आणि एक चमचो धना पावडर लाखेलो आहे आणि हावडा आपण मसाला एकदम बारीक गॅस पे थोडंसं तेल मे मिक्स करू धानी मे मसाला मे मीठू लाखा नंतर ते तिने व्यवस्थित मिक्स कर वगार मे लाखीसू धानीने हावडा आपण व्यवस्थित मिक्स कर धानी आपण जर वगारत तरी एकदम बारीक गॅस पेच करानी कारण स्टील आपण हे लागे शकत म्हणून मसाला मिक्स करा गॅस थोडा टाइम बंद भी करत आपण तिने एक मोठा चमचो भरीने पिठी साखर लाखी लसो पिठी साखर लाखा धानी किंवा मुरुमर्या जे पण आपण पन वगारत ते खूप मस्त लागेल गम तमे गमतो असे तुम्ही लाखो जो पण पिठी साखर लाखामुळे आपण जे धानी टेस्ट आहे ते खूप मस्त लागत અને આવડા તમને જે વાટતું હશે ધાની ખાધા તમારે પેલે ફોડેલી વચ્ચે થોડી વાતળી થઈ ગઈ હશે તો યાતુળ સુધી તમે ગરમ કરી શકો છો ગરમજો હશે તો જ આ ગેસ તમે શરૂ કરવાનો એ નહીં તો પછી એમાં સુધી થોડો ટાઈમ મેં આપણને હલાવતા રહ્યા ત્યારે આપણે જે ધાનીએ તે કુરકુરી જ થઈ જાય કારણ આપણી કઢાઈએ તે ગરમ જ હતી એવા પદ્ધતિ આપણે જે ધાની તે તૈયાર થઈ જાય લઈએ વિડીયો ગમે હશે તો વિડીયોને લાઈક કરોજો શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ ફેમિલી જોડે અને એવી જ આપણે પારંપરિક રેસીપીઝ દેખાણ કરતા ગુજર રંધક સબસ્ક્રાઈબ કરો અન્વય તમને કેવા રેસીપી દેખાણ ગમશે તે સુધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો ધન્યવાદ